चालू चालू. जय हरी सर्वांना. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आलो होतो श्रवण करायला, म्हटलं श्रवणाचा लाभ घ्यावा, तसं वेळ नसतो आमच्याकडे. आणि क्लास संपला नाही संपला नाही महाराजांना फोन केला, किती वाजता तुमचं प्रवचन चालू आहे, त्याने वेळ सांगितली. म्हटलं मला कुठे ते ठिकाण माहिती नाही, मी तुमच्याबरोबर येतो. आता तेवढं कानावर दोन गोष्टी पडल्या तर अजून ते नामस्मरण वेगाने होतं. आणि प्रवचन हे त्यासाठी असतं, आपलं नामस्मरण जास्त वेगाने व्हावं आणि आपली सोडवणूक आपण करून घ्यावी ह्यासाठी असतं. बाकी काही त्याचा हेतू नसतो. इथे काय जेवायला नाही ते किंवा कोणाला काय पदार्थ वाटत नाही वगैरे काही नाही. हे पदार्थ घ्यायचे ते नामाचेच पदार्थ घ्यायचे, आपल्या अंतरंगामध्ये तेच उतरवायचे. असो, महाराजांनी एक ओळ घेतली, आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. माऊली ज्ञानेश्वर माऊली हे खरोखर माऊलीच होती, कारण आपल्या सगळ्यांचा उद्धार कसा होईल ह्याकडे त्यांचा कळवळा होता, म्हणून तुला माऊली म्हणतात की माझ्याकडे जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला देऊन टाकतो, अगदी मुक्त असताना देऊन टाकले त्यांनी. आणि ही मुक्त असताना दिलेली गोष्ट, बरं माऊलीने काय केलं, सगळ्या पंथांना सगळ्यांना एकत्र करून आणलं, जवळ केलं. बाबा तुम्ही एकत्र यायचे, भांडू नका. जसं आपल्या घरामध्ये चार मुलं असतील आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतील तर आईवडिलांचं काम काय असतं? सगळ्यांना एकत्र आणणं. माऊलीने तेच केलं, हे पंथ विंथ सगळ्यांना एकत्र आणलं आणि इकडे या आणि सरळ मार्गाने चाला. हरिपाठ छोटी वस्तू दिली, परंतु इतकी मोलाची वस्तू दिली की त्या हरिपाठामुळे आपला उद्धार होतोच, पण सगळ्यांचंच कल्याण होतं त्याच्याने. आम्ही प्रल्हाद शास्त्री महाराजांना भेटायला गेलो, त्याने एक काही एक मुलगा होता, त्याला काही प्रश्न पडलेले की गुरु कसा करावा. महाराजांनी त्याला थांबवलं, गुरु थांब तू, गुरु आता नको करू. मग काय करायचं? महाराजांनी थांबवलं त्याला. नाही, बरोबर आहे महाराजांचं पण. त्याने एकच सांगितलं, हरिपाठ घे, तुझ्याकडे असेल नाही तर विकत घे, ते हरिपाठ तीन वेळा म्हणायचं, सकाळी म्हण, दुपारी म्हण, संध्याकाळी म्हण. म्हटलं महाराज असं का त्यांना सांगता, गुरु सांगायचं ना. आता याच्या डोक्यात नाही घुसणार, पहिला हरिपाठ करू दे, कारण हरिपाठामध्ये ज्या गोष्टी आलेल्या आहेत ते त्याच्या डोक्यात घुसणार आणि मग त्याला ते उपयोगी होईल आणि मग त्याला तो गुरु चालून येईल. तोपर्यंत ह्याला सहा महिने म्हटलं याला हेच करू दे काम. मी त्याला तेच सांगितलं, तुला करायचं आहे ना आधी स्वतःचं अवलोकन कर, त्यानंतर तुला जे जे अभक्ष भक्षण करतो ते पहिले सोडावं लागेल, कारण ह्या मार्गात यायचं आहे ते सगळं सोडावं लागतं. नुसतं मांस मच्छी सोडणं नाही आहे, आहे का हो? कारण हे जेव्हा घालतो ना हे भयंकर आहे. भयंकर म्हणजे हे खरे गुरु ना तेच सांगतात की बाबा तुझ्या जे मंगळसूत्र घातलंय ना हे साधं सोपं नाही या, तुला नुसतं मांस मच्छी सुटली म्हणजे सुटला नाही, तुला अनेक गोष्टी सोडायच्या आहेत, तुला विकार सोडायचे, तुला वासना सोडायचे, तुला तुझी नजर बदलायची, समोर आई माऊली दिसली पाहिजे, त्या भाव तुझ्यामध्ये आले पाहिजे, तर ते नाम रुजेल ना. मी नुसतं नाम घेतलं आणि हे बाकी विषय विकार मी शरीरामध्ये ठेवले, काय फायदा आहे का त्या नामाचा? काय उपयोग होणार आहे का त्या नामाचा? मी नाम नाम सगळं ओरडून सांगितलं, अरे पण त्याने नुसते माल घेतलं नाम घेतला, सुटणार नाही, काही त्याचा उपयोग होत नाही. मग किती वर्षानुवर्ष करतात कितीतरी. मी आता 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 मी आलो याच्यामध्ये रमतोय, मी आनंद उपभोगतो. खरं म्हणजे आलो ते नशीब माझे किंवा पूर्वजन्माची पुण्यही असेल म्हणून या मार्गात आलो आणि आलो तर ह्याच पंथात आलो की त्यामुळे खरा परमार्थ समजला, नाहीतर मीही वाहवलो असतो बाकीच्यांसारखा. पण इथे काय झालं की आपण खऱ्याला सोडतो आणि नको त्या मार्गाला लागतो. मग मी त्याच्यावरती विचार केला की महाराजांनी हरिपाठच का सांगितलं, कारण हरिपाठ हा ध्यानाची क्रिया आहे सगळी. नीट निरखून अभ्यास केला ना त्या हरिपाठांचा, देवाच्या द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधिये द्या. खरंच मुक्ती मिळते का आपल्याला? विचार कधी केलाय का? देवाच्या द्वारात बसतो म्हणजे, देवळाच्या द्वारात बसतो म्हणजे मुक्ती मिळेल का? नाही ना हो, तो अर्थच नाहीये. हा अर्थ समजून घेण्यासाठी तो गुरु त्या पद्धतीचा करावा लागेल, त्या पद्धतीचं नाम घ्यावं लागेल आणि त्या नामावर आरूढ झाल्यानंतर तो हरिपाठ खऱ्या अर्थाने समजतो. मग आम्हालाही कळत नव्हतं, आम्ही पाठ करत होतो हरिपाठ. सर जेव्हा गुरु केला त्यानंतर त्या नामावर आम्ही आरूढ व्हायला सुरुवात केली, त्यानंतर काही अर्थ समजायला, अर्थबोध व्हायला लागला. अरे देव म्हणजे कोण, देवळाचं द्वार म्हणजे को काय आहे, आणि त्याच्यानंतर मग हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असं का म्हटलंय हे कळायला लागलं. मग हळूहळू ती जाणीव व्हायला लागली. आणि खरंच हे आता बघा, आपण म्हणतो नाम घ्या, तो नाम घेतो, ठीक आहे, नाम कशाला घ्यायचंय, आपल्याला याच्यातनं चौऱ्याऐंशीच्या युनिटनं सुटायचं असं आपण म्हणतो. पण त्याच्याही पुढे मग एका संतांकडून ऐकलंय की ह्या नामावरती आरूढ झाल्यानंतर तुम्हाला तो अधिकार मिळतो. कधी? हे देह सोडल्यानंतर परमेश्वराच्या जवळ जातो ना, तेव्हा तो अधिकार मिळतो की देवा मला परत पृथ्वीवरती पाठव. कशासाठी? परत नाम घ्यायचंय, मला संतांच्या घरी जन्माला पाठव, मला धीरूभाई अंबानीच्या घरी मला जन्माला पाठव, हे दरिद्र्यांच्या घरी नको पाठवू, कशाला ते भोग भोगायचे. तो अधिकार तेव्हा मिळतो नामावर आरूढ असला तर. आणि देव आपल्याला विचारतो परत जायचंय का, का माझ्यामध्ये विलीन व्हायचंय? आपल्याला ईश्वराच्या मध्ये विलीन व्हायचं असेल तर आपण येणं जाणं सुटलं, पण जर का परत यायचं आहे तर मग अशा दरिद्री घरामध्ये कशाला यायचं, दुःख भोगत कशाला बसायचं? यायचं तर चमचा सोन्याच्या चमच्यामध्ये खाऊन पिऊन राहू ना, किंवा संतांच्या घरी जाऊ जिथे अखंड नामस्मरण चालेल, अखंड भजन पूजन चालेल, अशा संतांच्या घरी राहिलो तर काय बिघडलं? खरा आनंद तो असतो, बाकी सगळं दुःख दुःख दुःख. तुम्ही किती कष्ट करा, किती हे करा, ते दुःखमय जीवन आहे. ह्या दुःखातनं निवृत्ती करायची असेल तर एकच मार्ग आहे, नामस्मरण. महाराज खूप काही सांगून गेले तुम्हाला की नाम घेतल्याशिवाय राहायचं नाही. नामाचा महिमा कोण करे सीमा, जपावे श्रीरामा एक भावे, न लागती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे, वर्णिजे वक्रे श्रीराम नाम. म्हणजे इतकं सोपं आहे ते. सोपं म्हणजे सहज घडतं, सहज.
आम्ही या पंथात आले त्यामुळे आम्हाला जाणवायला लागलं का अरे नाही, सहज सोपं आहे, काय कठीण आहे, उगीच कठीण करून ठेवलेलं. पण अगदी सहज माऊलीने सहज सोपं करून ठेवलेलं आहे. फक्त सांगणाऱ्याने मात्र गोंधळ घालून ठेवला आणि आपल्या डोक्याचा भुगा करून ठेवला, त्यामुळे त्या डोक्याच्या वरनं गेलं. आणि खरी रीत मग श्रीपाद बाबांपासून जी परंपरा आली त्या मार्गाने जे आले त्यांना समजायला लागलं की अरे नाही, हाच मार्ग खरा आहे, सत्य आहे. आणि ह्या मार्गाने गेलो तरच आपण त्या तिथपर्यंत पोहोचणार, नाही तर ह्या मनुष्य देहाला येऊन काही फायदा होणार नाही. आलो आणि प-, पशु प्राण्यांसारखं जगलो आणि गेलो निघून, काही अर्थ नाही, बरोबर ना? त्यामुळे हे नाम अतिशय श्रेष्ठ आहे. असो, मला दोन मिनटं बोलायची संधी दिली, मी सर्वांना धन्यवाद देतो आणि झालेली सेवा आईच्या चरणी समर्पित करतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
येणे वाग्यज्ञ तोषावे, दोषोनी मज द्यावे पसाय दान. जे कलांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्या पाओ, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकल मंगली, ईश्वर निष्ठांची मांदी आली, अनवर्थ भूमंडळी. चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे हलांचन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वारी सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होई तिन्ही लोकी, भजिलो आदि पुरखी अखंडित. आणि ग्रंथोपजिये विशेष लोकिये, दृष्टादृष्ट होवावे. येत म्हणे.
श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया. ओम शांती शांती.